नमस्कार मित्रांनो, आजच्या एपिसोडमध्ये काय घडलं आहे तर जो इंद्र असतो तो त्याच्या आई त्याला जेवण घेऊन आलेली असती. त्यानंतर जो इंद्र असतो तो काम करत असतो आणि जेवायला बसलेला असतो. खाली गेटवर राणीचे घरचे आलेले असतात. लवकरात लवकर साहेबांना सांगा की आम्हाला आमच्या घरच्यांशी बोलायचं आहे, असं ते बोलतात. त्यानंतर जो वॉचमॅन असतो तो इंद्रजितलाच्या ऑफिसला कॉल करतो. कॉल केल्यानंतर तो त्याचा फोन जी इंद्रजितची आई आहे ती उचलते आणि बोलते, बोला काय म्हणताय? तर जो वॉचमॅन असतो तो बोलतो की काही इथं लेबरांचे घरचे आले आहे, काय करायचं त्यांना, भेटू द्यायचं का काय करायचं? तर ती आई बोलते आत्ता ते कामात आहे, नंतर बोलू म्हणून सांगा. आणि हे बघ आत्ता ते जेवण करत आहे, नंतर बोलते म्हणून सांगा त्यांना. वॉचमॅन तसंच त्या लोकांना सांगतो की तुम्हाला आत येता येणार नाही, कारण साहेब बिझी आहे, त्यामुळं आता तर तुम्हाला काही आतमध्ये येता येणार नाही. तर इकडं सर्वजण विनंती करतात की आम्हाला येऊ दे आतमध्ये, पण ते काही ऐकायला तयार नसतात. ते बोलतात की नाही, तुम्हाला आतमध्ये येता येणार नाही आहे. तर ते लोक तिथंच थांबतात. तर इकडं जी राणी असते ती आपल्या मित्राला बोलत असते की हे बघ, आपण आता काहीतरी केलं पाहिजे, आपण साहेबांना भेटून सांगितलं पाहिजे, आपल्याला निदान खायला प्यायला तरी 15 मिनटं सुट्टी भेटली पाहिजे, नाहीतर काय अवघड होईल, या लोकांची हालत होतील. मी तसं नाही, मी साहेबांना भेटूनच येते, असं जी राणी असते ती बोलते. त्यानंतर ती कॅबिनमध्ये जाण्यासाठी जाते, आधी वाजवते, त्यानंतर आतमध्ये येते आणि आतमध्ये बघते तर जो इंद्रजीत असतो त्याच्यापुढं पाची पकवान असतात आणि ते जेवण करत असतात. तर राणीच्या मनामध्ये डाऊट येतो की सर्व लेबर उपाशी आहे आणि हा साहेब जेवण करतोय. तर राणी हेच सांगायला आली की आम्हाला 15 मिनटं जेवणाची सुट्टी पाहिजे म्हणून. तर जो इंद्रजीत असतो त्याला ती म्हणते, पण इंद्रजीत साफ नकार देतो आणि बोलतो कामाशी काम पाहिजे मला, असं बोलतो. आता येणाऱ्या भागामध्ये आबा कारखान्यावर आल्यानंतर जी राणी आहे ती मोर्चा काढते का हे देखील बघणं गरजेचं आहे. त्यामुळे चॅनलवर नवीन आला असाल तर सर्वात आधी चॅनलला सबस्क्राईब करा.